Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दिलीपराव वळसे पाटील यांची आंबेगांव तालुक्यातील मंचर येथे जोरदार सांगता सभा झाली. महायुतीतील दिग्गज नेत्यांनी उपस्थिती लावली. यावेळी पहा काय म्हणालेत नेते.
खूप सगळं चिखल अंगावर पडलं तरी ब्र शब्द तोंडातनं काढला नाही आणि ते कधीच काढणार नाही. आपल्या साहेबांमध्ये जिगर आहे, जिगर आणि सुसंस्कृतपणा आहे. ज्या माणसानी एवढी वर्ष इतक्या पारदर्शक पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्यात काम केलं, एक संयमी सुसंस्कृत माणूस म्हणून ज्याची ओळख झाली, एक नेता म्हणून ज्याची ओळख झाली, विरोधक विरोधक सुद्धा ज्यांची एवढी प्रशंसा करतात, त्यांनी वयाच्या या टप्प्यात आणि आयुष्याच्या या टप्प्यात स्वतःवर एवढी मोठी अग्निपरीक्षा का ओढून घेतली असती, स्वतःचा राजकीय तोटा का करून घेतला असता, जर अख्ख्या आपल्या जनतेच्या पाण्याचा प्रश्न किंवा जनतेच्या हिताचा प्रश्न आढळला नसता समोर. काय गरज होती साहेबांना? वैयक्तिक किंमत ते द्यायलाही तयार होते ना, आमदारकी तर त्यागायला तयार होते ना. म्हटले होते त्यांना तुम्ही या आणि आमच्या आंबेगावचे, आंबेगाव शिरूरचे तुम्ही आमदार बना. आणि आज समोरच्यांकडे काहीच, आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचे पुरावे आहे आणि म्हणून त्या बोगद्यावरती ते एक ब्र शब्द काढत नाही, उलट इकडे येऊन खिल्ली उडवतात की याच्यावर बोलत नाही, त्याच्यावर बोलत नाही, नुसतं बोगदा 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 करतात. कशावरती बोलणार जर त्या बोगद्याचं पाणीच नाही राहिलं तर काय राहणार आहे? हे वाळवंट बनणार आहे. मग तुम्ही काय बाताच करणार? या पाण्यामुळे आज आपण जिवंत आहे. जर हेच आपल्याकडे राहिलं नाही तर तुम्हाला त्याचं गांभीर्य समजत नाही का? का एवढंही तुम्ही स्वार्थी झाले की तुम्हाला आपल्या लोकांची बांधिलकीच नाही? आपल्या साहेबांनी जो निर्णय घेतला त्यांनी मला सांगितलं, मी तुझ्या शक्तीने सांगतो, मी फक्त आणि फक्त आपल्या पाण्याला वाचवण्यासाठी हा निर्णय घेतला आणि जेव्हा मला कुठलाच पर्याय नाही उरला तेव्हा मी हा निर्णय घेतला. हे एका बापाने आपल्या पोरीच्या डोक्यावर शपथ घेऊन सांगितलेली गोष्ट आहे. आणि आज जेव्हा तुमच्याकडे मुद्दे नाही, तुम्ही आमच्या कुटुंबावर अटॅक करता, पर्सनल राजकारण करता, असो ती तुमची संस्कृती असेल, आमची नाही आहे. आम्ही आमच्या जनतेमध्ये जे प्रेम कमवलंय, आमच्या कुटुंबियाला तुम्ही गेल्या, माझ्या आजोबा स्वर्गीय दत्तात्रय कैला कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील त्यांनी सुद्धा या तालुक्याची जशी सेवा केली आहे, तुम्ही आम्हाला त्याच्या आधीपासून सगळेजण ओळखतात, आमच्या कुटुंबियाला इतक्या वर्षांपासून ओळखतात आणि तुम्हाला माहिती आहे आमची बांधिलकी आमच्या लोकांसोबत कशी आहे. साहेबांनी परवा एक गोष्ट स्पष्टपणे म्हटली, हा निर्णय मी निवडणूक जिंकायसाठी किंवा हारायसाठी घेतला नाही, हा निवडणूक योग्य हा हा निर्णय मी योग्य होता म्हणून मी घेतला आणि जेव्हा मी या दुनियातनं जाईल मी हे घेऊन जाईल की जो निर्णय मी घेतला तो अतिशय योग्य घेतला होता. मी माझ्या लोकांसाठी उभा राहिलो जेव्हा त्यांच्या समोर एवढी मोठी चुनौती आली आणि माझ्या आत्म्याला कायम ही शांती भेटेल.
याच्याहून जास्त मला अजून काही बोलायचं नाहीये. तुम्ही आमच्या कुटुंबावर, आमच्या सगळ्यांवर इतके वर्ष एवढं प्रेम केलंय, त्याबद्दल मी कायम आयुष्यभर दहा जन्म तुमची सगळ्यांची ऋणी राहील. आमचं सगळ्यांचं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना सर्वप्रथम वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली अडीच वर्ष महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी जे आमूलाग्र बदल तुम्हा आम्हा सर्वांनी पाहिले, त्यामध्ये ज्यांचा सर्वात मोठा मोलाचा वाटा राहिला ते या राज्याचे सहकार मंत्री, आंबेगाव शिरूरचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित या अलोट जनसागराला मी नतमस्तक होतो. आज मी यासाठी उभा आहे आणि माझ्याकडे दोन मिनिट वेळ आहे. आज मी यासाठी उभा आहे आणि माझ्याकडे दोन मिनिट अवधी आहे. या दोन मिनिटामध्ये आंबेगावचं चित्र मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. या दोन मिनिटामध्ये हे दोन व्यक्तिमत्व आहेत ना समोर बसलेली, एका बाजूला दादा आहेत आणि दुसऱ्या बाजूला साहेब आहेत. आठवून पहा, पस्तीस वर्षापूर्वीचा आंबेगाव तालुका आठवून पहा, डोळ्यासमोर चित्र उभं राहील. प्यायला पाणी नव्हतं, शिक्षणाची पुरेशी साधनं नव्हती. एखादा माणूस जर आजारी पडला, साध्या थंडी तापाने जरी आजारी पडला ना, पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये जाऊन उपचार घ्यावे लागायचे आणि नातेवाईक मंडळींना रस्त्यावर झोपून दिवस रात्र गुजराण करायला लागायची. अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशीचा काळ असेल, शिवाजीराव दादा आढळराव पाटील जागतिक लेवलचे उद्योजक.
महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी राज्यभरात जे शेकडो उमेदवार उभे आहेत, या सगळ्या राज्यातल्या उमेदवारांमध्ये ज्येष्ठ, अनुभवी आणि उत्कृष्ट संसदपटू असलेले एक आदर्श उमेदवार कोण असतील तर ते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आहेत. आणि त्यांच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं आदरणीय दादास, व्यासपीठ, बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्र, खरं तर ही निवडणूक विधानसभेची आहे आणि कायदेमंडळामध्ये ज्यावेळी आम्ही सदस्य पाठवतो, आमचा नेता पाठवतो, त्यावेळेला जे उमेदवार समोरच्या बाजूला उभे राहिले त्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे होतं की ही विधिमंडळाची निवडणूक ही काही बाजार समितीची निवडणूक नाही. बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये काही बोललं तरी चालतंय आणि कसंही वागलं तरी चालतंय. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये केवळ आमदारकीची नाही, केवळ मंत्रिपदाची नाही, विधानसभा अध्यक्षपदाची उंची देखील ज्या वळसे पाटलांनी महाराष्ट्रात आणि देशात वाढवली असा नेता आमचा उमेदवार आहे. आणि म्हणून तुम्ही ज्यांच्या नावावर आज मतं मागतात त्या मोठ्या साहेबांनी देखील महाराष्ट्रभर वळसे पाटलांच्या कामाचं कौतुक केलंय. त्यांनी काही माणसं फक्त पद मिळाल्यामुळे त्यांची उंची वाढते. वळसे पाटील साहेब असं एक व्यक्तिमत्व आहे, स्वच्छ चारित्र्य संपन्न, सुसंस्कृत, उत्कृष्ट अभ्यास, प्रशासनावरती वचक, संसदपटू, देशभर त्यांचा आदर्श घेतला जातोय असं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अनेक पदाची, मंत्रिपदाची उंची वाढवली. अशा माणसाला मतदान करण्याची संधी हा आपल्या सगळ्या आमच्या आयुष्यातला मतदारांचा एक चांगला योग आहे, आपल्याला एक चांगली संधी आहे. आणि म्हणून मला आंबेगावातल्या सगळ्या मतदार राजांना विनंती करायची आहे. एकच घटना मी तुम्हाला सांगेल. काही वर्षापूर्वी वळसे पाटील साहेबांच्या बाजार समितीतल्या कार्यालयात मी गेलो होतो. जलसंपदा खात्याचे अनेक अधिकारी ते घेऊन बसलेले होते आणि डिंब्याच्या पाणी वाटपाच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती. मी बारकाईने ती चर्चा ऐकत होतो. हे आज बोगद्याचं किंवा कॅनॉलचं काही लोक सांगत असतील, पण ज्या वेळेला पाणी वाटपाचं नियोजन सुरू होतं, कॅनॉलला पाणी किती, डेड वॉटर किती, त्यावेळेला एक मुद्दा तिथं आला की जो पाण्याचा आमचा जलाशय आहे त्या जलाशयाचं उन्हानी बाष्पीभवन किती होणार आहे. अधिकाऱ्यांनी एक आकडा सांगितला, वळसे पाटील साहेबांनी त्यांना सांगितलं हा आकडा तुम्ही शोधून कुठं काढला, हा आकडा तुम्हाला बदलावा लागेल. इतकं बारीक नियोजन करून बाष्पीभवनातलं देखील अधिकचं पाणी डिंब्यामध्ये ठेवण्याचं काम वळसे पाटील साहेबांनी केलं. हे समोरच्या उमेदवारांना कळणार देखील नाही, त्यांना याच्यातला अभ्यास देखील करणार नाही. इतका चांगला नेता या आंबेगाव तालुक्याला मिळाला.
वेगवेगळी भाषणं करून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की या संदर्भात कुणीही काही वेगवेगळ्या वावड्या उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. तुम्ही पण अनेक वर्ष दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं काम पाहिलेलं आहे, मी पाहत आलेलो आहे. अतिशय कुठली जबाबदारी घेतल्यानंतर ती उत्तम पद्धतीनं पार पाडायची असा दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा लौकिक आहे. तसंच पाबळ आणि केंदूरच्या बारा गावांच्या शेती पाण्याचा प्रश्न ह्याच्याबद्दल त्यांनी मागं लागून या सरकारमधनं सर्वे करून घेतलेला आहे, सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. कलबोडी प्रकल्प आहे, त्यामध्ये आंबेगाव तालुका आणि त्या संदर्भामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ आणि खेड विधानसभा मतदारसंघ, त्याच्यात खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचं काही मतं होती. शेवटी त्यांच्याही मतं आम्ही ऐकून घेतली, दिलीपरावांच्याही मनामध्ये जे आहे तेही समजून घेतलं आणि त्याच्यातून कलमोडी प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये केंदूर पाबळच्या बारा गावांचा प्रश्न हा उद्याच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये निश्चितपणे दिलीपराव वळसे पाटील साहेब सोडवून दाखवतील. त्यांना पूर्णपणे त्या मदत आणि सहकार्य हे मी त्या ठिकाणी करत राहील. त्याचबरोबर सातगाव पठाराचा पाण्याचा प्रश्न सुद्धा हा ह्याच कलमोडीमधनं सोडावा लागणार आहे. तोही प्रश्न म्हणजे सातगाव पठार, त्याच्यानंतर केंदूर आणि पाबळ ज्यांची बारा गावं आणि खेड तालुक्यातला, हे सगळे प्रश्न सुटतायत तेवढं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, मंचर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.